जर कधी तुमचा दारूच्या दुकानात जाण्याचा प्रसंग आलाच तर तुमच्या लक्षात येईल की त्या दुकानावर पाटी असते वाईन शॉप. साहजिकच एखाद्याच्या मनात प्रश्न येऊ शकतो की जर दारूचे रम, व्हिस्की, ब्रँडी असे प्रकार असले तरी दुकानावर वाईन शॉप असंच लिहिलेलं असतं. काय कारण असेल यामागे? चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, एखाद्या वस्तूचं नाव हे तिचं वैशिष्ट्य सांगत असतं. अर्थात हे सांगण्यामागं काही कारण आहे. आपण बाजारात जातो तेव्हा दुकानावर लावलेल्या बोर्डवरील नावांवरून त्या दुकानात नेमक्या कोणत्या वस्तू विक्रीसाठी आहेत हे आपल्याला समजतं. उदाहरणच द्यायचं झालं तर बोर्डावर मिठाई असं लिहिलेल्या दुकानात साहजिकच विविध प्रकारची मिठाई विक्रीसाठी उपलब्ध असणार यात शंका नाही. अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि सौंदर्य प्रसाधनं विक्री करणाऱ्या दुकानाच्या बोर्डवरती बऱ्याचदा सुपरमार्केट असं लिहिलेलं असतं. तसंच काहीसं दारू विक्रीच्या दुकानाबाबत आहे. तसं तर कोणतंही व्यसन आरोग्याच्या दृष्टीने अपायकारकच असतं, पण तरीही मद्यपान करणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. अल्कोहोल, वाईन खरेदीसाठी जेव्हा कोणी दुकानात जातं तेव्हा त्या दुकानावरील बोर्डाकडं नकळत लक्ष जातं. सर्वसामान्यपणे दारू विक्रीच्या दुकानावर वाईन शॉप असं लिहिलेलं दिसून येतं. या दुकानात वाईन, लिकरचे विविध प्रकार मिळतात, पण तरीही त्याला वाईन शॉप असंच म्हटलं जातं. यामागे ट्रेंड हे एक प्रमुख कारण सांगितलं जातं. या व्यतिरिक्त यामागं अजूनही काही कारण आहेत. चरक संहिता औषधीशास्त्रावरील आजच्या काळातील सर्वात विस्तृत विषय ग्रंथ आहे. त्यातही मद्य आणि त्याच्या सेवनाबद्दल तपशीलवार माहिती आहे. त्यामुळे द्राक्षांपासून केली जाणारी दारू, जिला मदिरा किंवा वाईन म्हटलं जातं, ती क्लास आणि मास दोन्हीची लाडकी आहे. असं म्हटलं जातं की प्राचीन काळात दारूचा वापर मेजवानीच्या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर केला जात असे, तोही वाईनच्या स्वरूपात. तेव्हाही फक्त वाईनचं सेवन केलं जात असे. त्याचं कारण असं की ते बनवणं खूप सोपं होतं आणि ते मशीनशिवाय बनवता येत होतं आणि ते डिस्टिल्ड अल्कोहोलच्या श्रेणीत देखील येत नव्हतं. द्राक्ष आणि इतर फळांच्या रसापासून बनवलं जाणारं हे मद्य चवीला तुरट गोडसार आणि जिभेवर रेंगाळणार आहे. त्याच्या सेवनाने मिळणारा आनंद आणि शरीर सैलावणारा त्याचा प्रभाव यामुळे ते सर्वांच्या पसंतीस उतरलं. नंतर इतर दारू विक्री सुरू झाली तरी वाईन सर्वांच्या आवडीचं मद्य होतं, तसंच ते काही प्रमाणात औषधी गुण असणारं होतं. कालांतरानं हे मद्य सर्वसामान्यांसाठी उपलब्ध होत गेलं. इंग्रज, डच आणि फ्रेंच लोक यासाठी कारणीभूत ठरले. हेच कारण आहे की ते वाईन म्हणून ओळखले जाऊ लागल्यावर दुकानांच्या नावासाठी ही वाईन वापरली गेली. त्यामुळे जास्तीत जास्त लोक दुकानाकडे आकर्षित होऊन मद्य विक्रीचं प्रमाण वाढलं. अर्थात अल्कोहोलचा वापर 5000 वर्षाहून अधिक जुना आहे. ते पहिल्यांदा कधी वापरण्यात आलं याबद्दल कोणतीही माहिती नाही. मात्र मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यात मद्यपानाचं प्रमाण 5000 वर्षाहून अधिक जुनं असल्याचं समजतं. सुरुवातीला प्रथम अल्कोहोल प्रथम द्राक्षांच्या वापराद्वारे शोधलं गेलं. आजही द्राक्षांपासून बनवलेली वाईन प्रचलित आहे. असं म्हटलं जातं की प्राचीन काळी माणसानं दारूचा शोध लावला होता तो मादक गुणधर्माच्या वनस्पतीचा वापर करून आणि त्यानंतर फळांवर आणि त्याच्या रसावर प्रक्रिया करून मद्य बनवलं गेलं, ज्यात फळांचे रस, मध, वेगवेगळ्या वनस्पतींच्या रसांचा उपयोग केला गेला.
जुन्या काळात सर्वात जास्त वाईन वापरली जात होती. बिअर, व्हिस्की किंवा रम नाही. ते फक्त दारूच्या रूपात प्यायले होते. तेव्हापासून सर्व प्रकारच्या दारूला वाईन म्हटले जाऊ लागले आणि म्हणूनच दारूच्या दुकानांना वाईन शॉप असं संबोधलं जातं. एका अहवालानुसार आर्थिक संशोधन संस्था ICRIER आणि कायदा सल्लागार संस्था PLR chambers यांच्या संशोधनानुसार भारतात सर्वाधिक मद्यपान करणाऱ्या लोकांच्या संख्येत उत्तर प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पश्चिम बंगाल दुसऱ्या क्रमांकावर आहे. तेव्हा मित्रांनो, याच कारणामुळे दारू विक्रीच्या दुकानावर वाईन शॉप अशी पाटी आपल्याला बघायला मिळते. अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.